माझा एकदम जवळचा मैत्रीचा संबंध आहे, तेही भाऊ बरोबर आपल्या गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचा सत्कार सूरज नलगे आणि बाळासो माळी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. आज लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं चाळीस धाराशिव लोकसभा मतदारसंघ या निवडणुकीच्या निमित्त तालुक्याचे लाडके आमदार राजाभाऊ राऊत उर्फ भाऊ आपल्या गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. विशेष म्हणजे त्यांची कृपादृष्टी आपल्या गावावर एवढी आहे की हक्कानं आपण त्यांच्याकडे जाऊन कोणत्याही प्रकारचं काम करू शकतो, मागू शकतो आणि क्षणाचाही विलंब न लावता ते आपलं काम लगेच करून टाकतात. जायची वेळ येत नाही, भेटायची कोणाला वेळ येत नाही, एका क्षणामध्ये एका फोनवर ते काम करतात. विशेष म्हणजे भाऊंची काम करण्याची हातोटी आपल्या सर्वांना माहिती आहे. इथं कोणताही वेगळा पुढारी लागत नाही भाऊंकडे जायला. सामान्यातला सामान्य नागरिक जरी भाऊकडे आपलं काम घेऊन गेला, मग सामुदायिक असो वैयक्तिक असो, कोणत्याही प्रकारचं काम भाऊकड गेलं की ते काम नव्याण्णव नाही एकशे एक टक्का झाला म्हणून समजायचं आपण. असं कार्यतत्पर नेतृत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या गावावर त्यांचं फार प्रेम आहे. आपल्या गावासाठी केलेल्या विकास कामाची जर यादी आपण वाचली तर आपल्या समोर लक्षात येईल सर्वांच्या. आता जो येळंब नदीवरचा पूल आहे तो पूल भाऊंच्याच आधिपत्याखाली मंजूर झालेला आहे आणि तो त्यांनी जवळजवळ बांधकाम पण चालू आहे त्याचं पुलाचं, म्हणजे तो पूर्णत्वाच्या मार्गावर पाऊस पडायच्या अगोदर पूल पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर खामगाव ते पुरी रस्ता तोही जवळजवळ दोन कोटी पन्नास लाख रुपये त्यासाठी भाऊनी निधी आणलेला आहे आणि तोही रस्त्या त्याही रस्त्याचं काम आता चालू आहे. त्याचबरोबर पिंपळगाव ते खामगाव रस्ता आहे, त्या कामासाठी सुद्धा भाऊनी तीस लाख रुपये पानंद रस्ता आहे, पण त्यासाठी तीस लाख रुपये भाऊनी आणून ते काम सध्या चालू आहे. बार्शी ते खामगाव हा जो आपला रस्ता आहे अत्यंत खराब झालेला आहे आता, त्यासाठी भाऊनी एक कोटी पन्नास लाख रुपये दुरुस्तीसाठी टाकलेले आहेत. तेही काम मला वाटतं लवकरच सुरू होईल आणि त्यासाठी भाऊंना अत्यंत आपल्या गावातर्फे मनपूर्वक धन्यवाद.
त्यानंतर आपल्या येळंबकल्ले शिवारामध्ये एक बंधारा होता, तो जरा नादुरुस्त होता, तो दुरुस्त करण्यासाठी सुद्धा चार लाख रुपये निधी भाऊनी दिलेला आहे. पुन्हा दुसरं एक महत्वाचा अत्यंत आपल्या गावचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे इथं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या समोर सप्ताह बसतो आपला. मागच्या एक पाच सहा महिन्याखाली आपण सर्वांनी मिळून भाऊंना विनंती केली होती की आम्हाला इथं सभा मंडपाची गरज आहे. त्यांनी तात्काळ तीस लाख रुपये या सभा मंडपासाठी मंजूर केलेले आहेत. धन्यवाद भाऊ. गावात पाणी पुरवठा योजना आणण्यासाठी ऐंशी लाख रुपये त्यांनी मंजूर केले भाऊनी. आणि या सर्व कामाचं श्रेय आपण भाऊंना देतो, का तर त्यांनी आपल्या गावावर दाखवलेलं जे प्रेम आहे त्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या गावची विकास कामं करण्यासाठी जो भर दिलेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा भाऊंचं मी हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या गावावर जी भिस्त आहे, खरं म्हणजे भाऊंनी असा शब्द दिलेला आहे वरिष्ठांना, म्हणजे नामदार फडणवीस साहेब असतील किंवा कोणी वरचे वरिष्ठ अधिकारी असतील, की आपल्या तालुक्यातून जास्तीत जास्त लीड अर्चनाताई पाटील त्यांची खून आहे घड्याळ या उमेदवाराला जास्तीत जास्त बार्शी तालुक्यातून लीड कसा मिळवून देता येईल हे आपलं काम आहे. त्याच्यानंतर आपल्या गावाचा जर आपण विचार केला, आपण इतर आपल्या गावातील जे आपल्या आसपासच्या गावामध्ये पाहुणे रावळे असतात पहा, आपण त्यांना सुद्धा सांगू शकतो जाऊन की आपण या वेळेला भाऊंच्याच मागे राहायचंय. आपल्या गावातून सुद्धा जे काही मतदान आहे त्याच्या ऐंशी नव्वद टक्के मतदान हे अर्चना पाटीलच झालं पाहिजे, हीच उर्मी मनी ठेवून भाऊ आज आपल्याकडे हितगुज करण्यासाठी आलेले आहेत. आणि तीच प्रतिज्ञा किंवा तोच पण आपण सुद्धा भाऊंचा पूर्ण करायचा आहे, जेणेकरून भाऊंचं नाव मोठं झालं पाहिजे. भाऊसाठी आपल्याला करायचं हे सगळं आणि आपल्या गावातून जास्तीत जास्त कसा लीड मिळेल यासाठी प्रयत्नशील भाऊ आम्ही राहतो सर्वजण आणि जास्त मताधिक्य आमच्या गावातून मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर आपल्या तालुक्यात जे काही मतदान होईल इतर टक्केवारीपेक्षा आमच्या गावातली टक्केवारी अर्चनाताईंना जास्त असेल हे आत्मविश्वासपूर्वक सांगू इच्छितो. ऐंशी ते नव्वद टक्के एकूण मतदानाचे मतदान अर्चना अर्चनाताईला पडेल अशी ग्वाही देतो आणि मी माझा दोन शब्द प्रस्तावित संपतो. यानंतर आपल्या तालुक्याचं लाडकं नेतृत्व आमदार राजेंद्र राऊत भाऊ हे आपल्याला हितगुज करतील, मार्गदर्शन करतील.
आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या अत्यंत जिव्हाळ्याच्या गावामध्ये या ठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं येत असताना, आपल्याला सगळ्यांचे आशीर्वाद मागत असताना, सहकार्य मागत असताना आज या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले आदरणीय भाऊ भारत पवार सर, आदरणीय डबरे दादा, आदरणीय जे काका मुटाळ सर, अच्युतराव पाटील, काका काटे, तात्या, उपस्थित सर्व पप्पा कैलास, आमचे शेतकरी संघटनेचे नेते भालेकर, मामा, शेतकरी संघटना बरी चालली का? उपस्थित सर्व गावातील वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं खामगाव म्हणलं की माझं लहानपण बऱ्याच अंशी गावामध्ये गेलेले आणि या ठिकाणी गावाचा जिव्हाळा किंवा माझ्या कॉलेज जीवनामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की मी सातत्यानं कॉलेजपासनं किंवा शाळेत शालेय जीवनापासून राजकारण करत असताना ज्यावेळेस जी एस बनवायचे किंवा यू आर बनवायचे, इथंच आपल्या पिंपळगावच्या नदीच्या तिथं युजूच्या तिथं थांबायचो. सगळं एक लहानपणाचा तो क्षण आणि या ठिकाणी खामगावमधील माझ्या सर्व बांधवांनी मला त्यावेळेसही दिलेलं सहकार्य, या सर्व गोष्टीची निश्चितपणानं जाणीव मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहित आहे की आपण विकास कामाच्या बाबतीमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये विकास करत असताना खामगावच्या सर्व स्तरावरती विकास करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आता आदरणीय सरांनी सांगितल्याप्रमाणे खामगाव ते पुरी रस्ता दोन कोटी पन्नास लाख रुपये, पिंपळगाव ते खामगाव रस्ता तीस लाख, बार्शी ते खामगाव रस्त्याची दुरुस्ती त्या ठिकाणी एक कोटी पन्नास लाख रुपये मंजूर झाले, ते काम सुरू होईल. येळंब नदीवरचा पूल मुटाळ बंधारा त्यालाही दिलेले पैसे, विठ्ठल रुक्मिणीला तीस लाख रुपये दिले, ते आचारसंहिता संपल्या संपल्या आठ दिवसात त्याची ऑर्डर येईल आणि माझ्या माहितीप्रमाणे जुलैमध्ये काम सुरू होईल. आणखीन एकावर एक फ्री, आणखीन पंचवीस पंधरा मधनं थोडे निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो. आणि मी व्यक्तिशा काका काटे व्यक्तिशा डबरे दादांना पण सर सांगितलं व्यक्तिशा पैसे द्यायचे आणि असं आणखीन काही जे वर्गणी गावकरी वगैरे होईल असं एक मोठंच्या मोठं लांबपर्यंत सगळा हा एक सभा मंडप जेणेकरून गावातील गोरगरिबांची लग्नही त्या ठिकाणी व्हावी आणि मोठे कार्य व्हावं अशा पद्धतीने एकदम मोठ्या स्वरूपाचं आपण ते सभागृह करू. आमदार निधी, पंचवीस पंधराचा निधी आणि व्यक्तिशा मीही त्या ठिकाणी मदत या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपला जो सगळ्यात महत्त्वाचा पाणी पुरवठ्याची योजना झालेली, जो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा विषय की आपला तांदुळवाडी खामगाव धोत्रे असा रस्ता, तोही तुम्हाला येणाऱ्या जुलैच्या बजेटमध्ये पहिल्या नंबरला त्याचं नाव घेतलेलं आहे, तो तोही प्रस्ताव पाठवलेला आहे. त्यालाही जवळपास काळी माती आहे, सातत्यानं रस्ता खराब होत आहे आणि त्याला मुरमाचा थर वगैरे असं चांगलं एस्टिमेट केलेलं आहे की जेणेकरून तो रस्ता परत किती जरी लोडच्या गाड्या गेल्या तरी तो खराब होणे आणि चांगल्या पद्धतीचा चांगल्या क्वालिटीचा रस्ता आपण त्या ठिकाणी करून घेऊ. त्यालाही जवळपास माझ्या माहितीप्रमाणे तीन चार कोटी रुपये लागतात. तोही निधी तुम्हाला ताबडतोब या ठिकाणी उपलब्ध करून देतो. त्याचीही कुठली अडचण या ठिकाणी बांधवांना असणार नाही. आज या ठिकाणी काम करत असताना मगाच मी म्हणलं की माझं लहानपण खामगावमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गेलेलं आहे. सातत्यानं गावातील सर्व लहान थोर मंडळींनी आदरणीय काकापाशी मी सारखं बसलो काका, आणि सगळ्यांचेच मामा असतील की सगळीच मंडळी या गावातील सगळ्यांनीच भरभरून मला प्रेम दिलं होतं. आणि ज्यावेळेस मी आमदार झालो, आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थानं माणसं सत्तेकडे पाठिंबा देतात, परंतु मी विरोधी पक्षाला पाठिंबा दिला. उलट्या प्रवाहात त्या ठिकाणी वाहण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनाच काळजी वाटली की राजूभाऊन नेमकं असं का केलं, हे विरोधी पक्ष नेत्याला अपक्ष आलेला आमदार कसं काय पाठिंबा देऊ शकतो, हा सगळ्या बार्शीकरांच्या सरमानामध्ये प्रश्न निर्माण झाला होता. हे नेमकं काय गुपित काय? मी सर्वांना माझ्या जवळच्या पण सहकारी बांधव मला म्हणत होते की भाऊ असं काय असं करता, आपल्याला काही या ठिकाणी कुठलंही पद मिळतंय, निधी मिळेल, परंतु त्या निधीतनं समाधान होत नव्हतं मित्रांनो. तो निधी जो मिळाला असता देणाऱ्याचे हात छोटे होते त्यावेळेस, परंतु जो देणार होता जे उदार अंतःकरणानं ज्याचं मन मोठं होतं, मला माहित होतं की ती व्यक्तिमत्व एक ना एक दिवस या महाराष्ट्राचं सगळं तख्त पलटल्याशिवाय, सत्ता आणल्याशिवाय गपचूप असणार नाही. कारण मी जवळनं ह्या सर्व गोष्टी पाहत होतो आणि त्या प्रक्रियेमध्ये सातत्यानं मी असायचो आणि मला पूर्णपणे खात्री झाली आणि आपण माननीय फडणवीस साहेबांना पाठिंबा दिला. कारण या ठिकाणी काम करत असताना मित्रांनो माझी आपल्या सगळ्याला नम्रतेची विनंती, त्यांना पाठिंबा पाठिंबा देण्याचं कारण काय की आपल्या देशाला लाभलेलं एक लाडकं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. आपण सगळेजण पाहतो की त्या व्यक्तिमत्वाकडे जवळपास आता त्र्याहत्तर वय आहे आणि त्र्याहत्तर वय असताना सुद्धा एक दिवस ती व्यक्तिमत्व आजारी नाही, एक दिवस सुट्टी नाही. आपण सगळेजण बघा बारकाईने जर आपण पाहिला तर रात्रीचा दिवस करून आपल्या देशाला अत्यंत मजबूतपणाने या ठिकाणी त्यांनी या जगामध्ये नाव लौकिक केलं, देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली आणि असा पंतप्रधान कधी आपल्या देशाला लाभले नाही. आणि त्यामुळं त्यांच्यावरती प्रभावित होऊन त्यांनी जो सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब, दीनदलित यांच्याकरता जो अजेंडा आखलेला होता किंवा काम करण्याची त्यांची पद्धत, ही पद्धत मी आजमावली. आणि असं व्यक्तिमत्व की आपल्या कुटुंबाचा कर्ता पुरुष जर मजबूत असेल तर ते कुटुंब चांगलं चालतं. आणि त्या गोष्टीमुळे आपण नरेंद्र मोदी साहेबांकडे या ठिकाणी प्रभावित होऊन आपण या ठिकाणी फडणवीस साहेबांबरोबर काम करण्याचा त्यावेळेस सुद्धा अपक्ष असताना निर्णय घेतला बांधवांनो. आणि ज्यावेळेस सगळं सरकार बनलं, आपल्या सगळ्यालाच माहित आहे की कोरोना काळामध्ये संपूर्ण जगामधल्या कित्येक तरी देशाच्या अर्थव्यवस्था विस्कटल्या. आज इंग्रजांनी आपल्या देशावरती सूर्य मावळत नव्हता त्यांचा जगामध्ये, आपल्या देशावरती राज्य केलं, त्यांची सुद्धा अर्थव्यवस्था विस्कटली. परंतु आज नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाची अर्थव्यवस्था विस्कटून दिली नाही, उलट मजबूत केली. देशामध्ये पाचव्या स्थानावरती आपली अर्थव्यवस्था आणणारे हे पंतप्रधान, आणि त्यामुळे आज प्रत्येक स्तरावरती आपण पाहतो की ऐंशी टक्के ऐंशी कोटी लोकांना धान्य असेल, आयुष्यमान योजना असेल, महिलांच्या बाबतीमधले मोठे निर्णय असतील, आज मुद्रा योजना असेल, शेतकऱ्याच्या कंपन्या तयार करून त्या कंपन्याला <clears throat> सहकार्य असेल किंवा डेव्हलपमेंट आपल्या बॉर्डरवरची असेल, गडकरी साहेबांच्या माध्यमातून झालेले मोठमोठे नॅशनल हायवे आपण पाहतोय सगळे मराठवाड्यामध्ये, धाराशिवमध्ये आपला सोलापूर रोड असेल, आपला धाराशिव रोड असेल, आता लातूर रस्ता चालू आहे, आता तुळजापूर रस्ता आपल्याला जवळपास तीनशे शहात्तर कोटीचा निधी दिलेला आहे. आज रेल्वेच्या बाबतीमध्ये आपण आता कुर्डवाडीवरनं बघतोय वंदे भारत ज्या रेल्वे, संपूर्ण रेल्वेचं जाळं देशामध्ये विणण्याचा विषय असेल, विमानतळ आपली मजबूत करण्याचा विषय असेल, रेल्वे स्टेशन चांगले करण्याचा विषय असेल, आणि सातत्यानं एवढी मोठी डेव्हलपमेंट करणारं हे व्यक्तिमत्व आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा जलजीवन मिशनच्या माध्यमातून आज आपल्या ग्रामीण भागामध्ये शंभरहून अधिक गावांना या ठिकाणी निधी मिळाला. उर्वरित गावं सुद्धा या दोन महिन्यामध्ये आपली पूर्ण होती. आज ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना ऐंशी ऐंशी लाख कोट, दोन कोट, तीन कोट, पाच पाच कोट रुपये या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये दिले. आज बार्शी नगरपालिकेला सुद्धा दोनशे शहाण्णव कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला बांधव. उपसा सिंचनला सातशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. सगळ्या रस्त्याला, विविध रस्त्याला मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, तीन चोपन्न, पीडब्ल्यू डी, एकही असं ठिकाण नाही की आपल्याला कुठे निधी मिळाला नाही. आणि हे घडलं कशामुळे की त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना देशाची अर्थव्यवस्था मजबूत होती, त्यांनी राज्याला पैसे दिले आणि राज्याच्या माध्यमातून मी या ठिकाणी एक पोस्टमनची भूमिका बजावली आणि सगळा सरकारचा चांगला निधी या ठिकाणी जवळपास आता मी अडीच हजार कोटी म्हणायचो, महिला बचत गटाला सुद्धा दीडशे कोटी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी दिलं. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून शहरामध्ये पाच हजार घरं, ग्रामीण भागामध्ये पाच हजार घरं आणि अशा सगळ्या स्तरावरती काम करत असताना आज देशाची अर्थव्यवस्था मजबूत आहे म्हणून मी या ठिकाणी करू शकलो किंवा करू शकतो. आणि त्याचाच भाग म्हणून आपण आता उपसा सिंचन योजनेचं बघतोय. आता येतानाच कुंडली भाऊ म्हणले कसं वसाड माळ दिसायला लागला सर, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आपला तालुका हा आवर्षण प्रवर्षण मधला आहे. आज आपला जिल्हा सुद्धा जवळपास निम्म्याच्या वर जिल्ह्यामध्ये पाण्याची कमतरता आहे. धाराशिव उस्मानाबाद जिल्हा पण <clears throat> तीच परिस्थिती, बीड जिल्ह्यात तीच परिस्थिती. आज मराठवाड्याला सुद्धा तीस टीएमसी पाणी जाणार आहे आणि त्याची पण प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि आज आपण या ठिकाणी मगाच मी सांगितलं की यांच्या पंतप्रधानांच्या फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आता त्या दिवशी पण साहेब आपल्या यार्डामध्ये आले होते कांदे मार्केटमध्ये, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी पाण्याच्या बाबतीमध्ये सांगितलं. दोघच मंत्री होते, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब. मी त्यांची अशी सही घेतली पटकन की सातशे कोटीला एका टायमाला मंजुरी घेतली, नाहीतर पाच दहा कोटी रुपये सुद्धा कधी आपल्या बार्शीला येत नसायची. एकोणीसशे शहाण्णव पासूनची योजना आहे मित्रांनो. एकोणीसशे शहाण्णव ना आजचा काळ बघा किती वर्ष झालं, पाच दहा कोटी रुपये सुद्धा बजेटमध्ये नसायचे. सातशे कोटी रुपये मंजुरी घेतली, साडेतीनशे कोटीची टेंडर काढली. प्रत्यक्ष उपळायच्या भागामध्ये जावा, काम बघा. आणि तुम्हाला मी जबाबदारीने शब्द देतो, येणाऱ्या आजपासून एक वर्षाच्या आत, एक ते सव्वा वर्ष जास्त तावडीच्या तळ्यात पाणी आलेलं दिसत. एक ते सव्वा वर्षाच्या आत आपण सगळेजण एकदा दुष्काळामध्ये सगळी <clears throat> तळ्यावरनं फिरलो, खामगावला कसं पाणी आणायचं ती गोष्ट लक्षात ठेवली. ती गोष्ट लक्षात ठेवून जी आता उपसा सिंचन योजना आहे, बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र भिजणार आहे आणि ते काम साडेतीनशे कोटी रुपये दिले, त्याच्यामध्ये ते काम पूर्ण होतं. परंतु पाईपलाईनच आपण आता आपल्या जुना आरणगाव रोड, आरणगाव रोडवरनं आमच्या शेतापासनं तो जो कॅनल आलेला असा तावडीच्या तळ्यामध्ये आलेला आहे आणि इथनं पुढं आता ओपन कॅनलला परवानगी सरकार देत नाही. आता इथून पुढे सगळं पाईपलाईनद्वारे पाणी जाणार आहे आणि जे उपळाई भागामध्ये आता पाणी चाललंय ते सगळं पाईपलाईनद्वारे चाललेलं आहे. आणि त्याच्यातनं शिल्लक पाणी राहिलं होतं सहा हजार हेक्टरचं आणि शिल्लक राहिलेल्या पाण्यामध्ये तुम्ही सगळी कागदपत्र बघा, त्याच्यामध्ये खामगावचा सुद्धा समावेश केला. कारण मला पूर्णपणे मागास मी सांगितलं की मला लहानपणाची जाणीव होती. मी तावडीच्या तळ्यावरून आपण सगळेजण दुष्काळामध्ये फिरलो होतो की कसं पाणी घ्यायचं. धोत्र त्याच्यामध्ये घेतलं, कुसळम सुद्धा त्याच्यामध्ये घेतलं आपण. ही गावं काय बसणं म्हणजे शक्यच नव्हतं. त्या तावडीच्या तळ्यावरून आपण पाणी उचलून टिंबीच्या माळावरती घेणार आहोत आणि त्या टिंबीच्या माळावरनं आपला जे साठवण तलाव होणार आहे त्या साठवण तलावामध्ये सुद्धा ते पाणी निश्चितपणानं मी सोडून देतो. त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही निश्चित राहा, त्याची कुठली काळजी खामगावमधील माझ्या बांधवांनी करण्याचं काय कारण, कारण खामगावच्या पश्चिम बाजूचा भाग त्याच्यामध्ये पूर्ण भिजणार आहे आणि तो भाग भिजत असताना मी खालचा भाग कसा रिकामा ठेवून ह्याच्यामध्ये पण नदीमध्ये एखादी पाईपलाईन कशी काढायची तोही आपण विषय त्या ठिकाणी पुढं मंजुऱ्या वगैरे कशा घेता येतील अधिकारी वर्गाला घेऊ आणि आपण पूर्ण खामगावचं क्षेत्र कशा पद्धतीने भिजन, नदीवरती आणखीन काही मजबूत आता जे छोटे छोटे बांधारे आहेत त्याच्यापेक्षा एखादा किटीवर जर टाकला तर लांब लचक पाणी जर साचलं तर माझ्या माहितीप्रमाणे खामगावच्या सुद्धा सर्व शेतकऱ्यांना शेतीला पाणी चांगल्या पद्धतीने मिळणार आहे मित्रांनो. त्याच्याबद्दलची कुठली चिंता काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही, कारण माझं जे उद्दिष्ट आहे माझं जे उद्दिष्ट आहे ती या ठिकाणी उपसा सिंचन योजना, त्यातनं शिल्लक राहिलेल्या पाण्याच्या माध्यमातून पुढची सगळी गावं, कारण खामगावच्या टिंबीच्या माळावर पाणी आणल्यानंतर तिथनं ढाळे पिंपळगावच्या धरणात जाणार, ढाळे पिंपळगाववरनं पाणी भोगवती नदीमध्ये आपण सोडतोय. असा एक मास्टर प्लॅन आपण या ठिकाणी केलेला आहे की तो कधी कुणी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं आणि मी खाजगी सर्वेअर किंवा शासकीय सर्वेअर घेऊन सगळा सर्वे करून ह्या सगळं पाण्याचं नियोजन केलं. नाहीतर आपण बघतो की आता कसली परिस्थिती आहे विचित्र.
गावागावानी प्यायच्या पाण्याची अडचण झाली आणि आपण शेतीचा तर कधी विचार करणार. आज ज्या ज्या वेळेस उजनी भरलेला असेल त्या त्यावेळेस शंभर टक्के बार्शी बार्शी तालुका हा येणाऱ्या माझ्याकडनं लिहून घ्या, सव्वा ते दीड वर्षाच्या आत पन्नास हजार एकर जमीन नव्यानं बागायत झाल्याशिवाय राहणार नाही, इतकी मी जबाबदारीनं या ठिकाणी बोलतो. भविष्य काळामध्ये पाच सहा वर्षामध्ये आणखीनही साठवण तलाव आपण करणार. आता सदोतीस साठवण तलाव आपण मंजूर केले. सदोतीस साठवण तलावामध्ये चिंचोलीचा नातोडा इथला एक सुरू व्हायचा राहिला आहे, तोही लवकरात लवकर सुरू होईल. त्याच्या रस्त्याच्या अडचणी आहेत, तिथल्या काय अडचणी आहेत त्या सोडवल्या जातील आणि निश्चितपणाने या ठिकाणी जे साठवण तलावाच्या माध्यमातून आपल्याला नवीन बागायत क्षेत्र करायचं आहे आणि सदोतीस वर मी काही थांबणार नाही. आणखीनही एकशे एक साठवण तलावाची मी प्रतिज्ञा केलेली. आणखीनही तालुक्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये साठवण तलाव करायचे. भोगवती नागझरीवरती किटीवेर केलेले आहेत, त्या ठिकाणी पाणी प्रचंड साठतंय. घोराड्यावरती आपण त्या ठिकाणी पुष्पवती नदी म्हणून आपण म्हणतो भगवंताची, त्या ठिकाणी सुद्धा किटीवेर करतो की जेणेकरून संपूर्ण तालुक्याचं कार्यक्षेत्र उपसा सिंचन योजना असेल, साठवण तलाव असतील, नद्यावरचे किटीवेर असतील, बंधारे असतील, या सगळ्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त बागायत क्षेत्र होईल ते बागायत क्षेत्र आपण पूर्ण करणार. आज खामगावच्या बाबतीमध्ये बांधवून आपल्याला माहित आहे, आता हा कारखाना वादात पडला. ह्या कारखान्यावरती कमीत कमी तीनशे अठरा कोटीचं कर्ज आणि व्याज झालेलं होतं. माझ्याकडे बजरंग बाप्पा आले सोनवणे, भाऊ म्हणले आमची इच्छा लिलाव निघायची, परंतु लिलाव कोणी घेत नव्हतं. शेतकऱ्याचे पैसे बुडलेले होते, तेवीस कोटी रुपये शेतकऱ्याचे राहिलेले होते. आज बजरंग सोनवणे पवार साहेबांकडनं त्या ठिकाणी उभा आहेत, आपल्या सगळ्याला माहिती. मी कुठलंही राजकारण त्याच्यामध्ये आणलं नाही. माझ्याकडे आले भाऊ म्हणले मी कारखाना घेण्याच्या प्रयत्न, म्हणलं माझ्याकडे आलं असं म्हणूच ना, तुम्ही माझ्याकडे आलं म्हणले की तुम्हाला जमीन मिळणार नाही. ऐंशी एकर जमीन त्यांच्या पुतण्याच्या नावावरती होती, कारण ती जर जमीन मिळाली तरच कारखाना घेण्यामध्ये अर्थ, आणि कंपनीच्या नावावरती पाच एकर जमीन होती. त्या बजरंग बाप्पाला पाठवलं, ऐंशी एकराचा कागद अगोदर करून घ्यायला लावला आणि मग म्हणलं ये बाबा तुझ्याकडे, आता मी बँकेचं बघतो. फक्त एकच आट घातली की या ठिकाणचा उद्योग चांगल्या प्रमाणामध्ये चालवा, शेतकऱ्याचा ऊस न्या, वेळेवरती पैसे द्या आणि जे शेतकऱ्याचे पैसे अडकलेले आहेत तेवढे शेतकऱ्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. आणि ह्याची एवढी माझी आट आहे, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जी पण मदत लागेल ती मदत मी करायला तयार आहे. फडणवीस साहेबांकडे नेलं, पंधरा कोटी रुपये डीसीसी बँकेतनं दिले, सगळ्या शेतकऱ्याचे पैसे त्यांना त्या ठिकाणी द्यायला लावले. आणखीनही त्यांनी साठ कोटीचं प्रकरण टाकलं. आता आपल्या सगळ्याला माहित आहे की मिठू पाटलांना माहित आहे, सगळी बँक पूर्ण बँक आपल्या मार्गदर्शनाखाली, फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालते. प्रशासक जरी असले तरी सगळा कारभार आपण बघतो. पहिला काय गोंधळ होता बँकेमध्ये बघा तुम्ही, आज त्या बँकेमध्ये सदा रोखा करायचं म्हणलं तर पंचायत असेल, परंतु या वर्षी पाचशे कोटी रुपये दरवर्षी वाटप केलं जायचे. एकोणीसशे कोटी रुपये संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला वाटप करण्याचं काम केलं. दोन हजार कोटीवरती ठेवी आल्या होत्या या सगळ्या पुढारी मंडळीच्या लुटमारणं. परंतु आपण बँकेमध्ये लक्ष दिल्यामुळं जवळपास साडेचार हजार कोटीच्या पुढे ठेवी गेले. सेक्रेटरीच्या पगारी होत नव्हत्या, त्या सुद्धा पगारी पाटील आहेत, सेक्रेटरीच्या पगारी होत नव्हत्या, त्या सुद्धा पगारी या ठिकाणी करण्याचं काम केलं. कर्मचाऱ्यांचे बरेच प्रश्न होते, ते सुद्धा सोडवण्याचं काम केलं. आज बँकेच्या बाबतीमध्ये ती परिस्थिती, कारखान्याच्या बाबतीमध्ये ती परिस्थिती. आणखीन एक संतनाथ कारखाना सुद्धा आपण चालू करतोय, त्या त्या कारखान्याकरता सुद्धा उद्योगपती बघितलेले. त्या ठिकाणी वैरागला एम I D C करतो, ह्या एम I D C मध्ये कारखाने सुरू झाले आहेत. गांधींना सोयाबीनचा प्लॅन्ट चालू करायला लावलेला आहे, आणखीनही एक दोन व्यापारी सोयाबीनचे प्लॅन करणार आहेत. अशा रीतीनं पाणी असेल, बार्शीतले उद्योगधंदे असतील, नवीन पोरांना काम असेल, नोकरीचा विषय असेल, भले मी म्हणत नाही की लाख रुपये पगार मिळेल, परंतु कमीत कमी वीस पंचवीस पन्नास हजार रुपये त्या कारखानदारीतनं पगारी मिळतील. कोण एखादं पोरगं नोकरीला जाईल, एखादं शेतीमध्ये बागायत शेती त्या ठिकाणी करेल आणि अशा रीतीनं आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या कुटुंबाला एक आधार देण्याचं या ठिकाणी निश्चितपणानं बांधवांना या ठिकाणी काम होणार. आणि हे काम करत असताना या ठिकाणी आपलं नेतृत्व अत्यंत सुरक्षित असणं गरजेचं आहे. आज नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर पाहिलं बारकाईने विचार करा की संध्याकाळी नॅशनल टीव्ही बघत जाऊ किंवा पूर्वी ज्यांनी बघितलं त्यांनी आठवा, आज आपल्या मिलिटरीच्या बाबतीमध्ये काश्मीरला काय घडत होतं, कशा मिलिटरीला आपल्या दगड घाल घातली जायची, कशा पद्धतीने अधिकारी वर्गाला त्या ठिकाणी त्रास दिला जायचा, परंतु कुठलेही अधिकार त्या ठिकाणी काँग्रेसच्या सरकारमध्ये नव्हते. परंतु आज माननीय मोदी साहेबांनी त्यांना एवढे अधिकार दिले आहेत की कोणी धोंडा जरी उचलला तर डायरेक्ट शूट करण्याचे आणि गोळ्या घालण्याचे आदेश दिले. त्याच्यामुळे कोणाची हिंमत त्या ठिकाणी होत नाही की आपल्या मिलिटरीला त्रास द्यायची, कारण ज्या मिलिटरीच्या किंवा ज्या सैनिकाच्या जीवावरती आपण इथं सुरक्षित आहे त्या सैनिकाचा सुद्धा आपल्याला अभिमान असणं गरजेचं आहे. शेवटी देशभक्तीचा विषय ही निवडणूक, ही निवडणूक काय आपल्या खामगावच्या ग्रामपंचायतीची नाही बांधून, ही काय खामगाव पुरता विषय मर्यादित नाही किंवा बार्शी तालुक्यापुरता विषय मर्यादित नाही. निवडणुका माझ्या जन्माच्या पण अगोदर आलेल्या आहेत, आज ये आणि माझ्या नंतर पण राहणार आहेत. राजकारणामध्ये कुणी अमृत पिऊन आलेलं नाही, परंतु जी देशाची परिस्थिती आहे आताची, कुठल्या व्यक्तिमत्वाची गरज आहे देशाला, हा खऱ्या अर्थानं प्रत्येक तरुण बांधवांनी ह्याचा सार ओळखणं गरजेचं. आज युक्रेन रशिया युद्ध चालू आहे, कधी इस्रायल इराणचं फाटतंय सांगता येत नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये चायनासारखा शत्रू तोंड वासून बसलेला आहे, पाकिस्तान कधी सूड घेऊन सांगता येत नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये वेगळेच विषय निघतात. माझ्या ग्रामपंचायतीत असं झालं, थोडं कांद्याचं असं झालं, सोयाबीन, अरे बाबा कांदा सोयाबीन कधी नीट राहील? आपण जर सरसलामत तर पगडी हजर आहे.
आपण जर नीट सुरक्षित राहिलो तरच सगळं आहे ना शेतकऱ्यांना, नाहीतर काय उद्या जर आक्रमण झाली, एखादा लूज कॉन्टॅक्ट मधला पंतप्रधान झाला आणि काय वार झाला, आता काय सोपं आहे काय सगळं. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत कांद्याच्या म्हणा सोयाबीनच्या, कधी सरकारनं सोडलेल्या नाही, तुम्ही सगळेजण सांगा. आता काय काय जण विरोधी पक्षातली माणसं उगाच भडकली, असं झालं तसं झालं. अरे बाबा, आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, अतिवृष्टी, सततचा पाऊस, दुष्काळ निधी, पीक विमा, फळबागाचं अनुदान कुठलं राहिलं तालुक्यात सांगा. शेतकरी संघटना चारशे बावीस कोटी रुपये दिल्यात, दिल्यात का नाही? फक्त बासष्ट कोटी रुपये येलो मोजेकचे वगैरे किंवा दुष्काळाचे असे पळायचे राहिले. एक वेळ चालू झाला कधी पण आहे का चालू झालं, कुठलंही अनुदान थांबलं नाही. आणि तुम्ही काळजी करू नका, माझ्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता आहे ना, अजिबात काळजी करू नका. आता आम्हीच पाशाभाई पटेलना मी सातत्यानं निवेदन देऊन सोयाबीनच्या बाबतीमध्ये प्रयत्न केला आणि कांद्याच्या पण, फक्त पणन खात्याकडनं अहवाल थोडा उशीर झालाय कांद्याचा जाईल. त्या दिवशी फडणवीस साहेब बोलले का नाही, मध्ये पण आपण तीनशे रुपयाचं अनुदान पर क्विंटल दिलेलं आहे. नुकसान झालंय म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभा राहत नाही का? शंभर टक्के उभारणार. सोयाबीनला चार हजार कोटीची तरतूद केली आहे, सोयाबीनला सुद्धा पावत्या नीट जपून ठेवा, सोयाबीनला सुद्धा या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. आणि कांद्याच्या बाबतीमध्ये तर शंभर टक्के अनुदान आपण घेणार आहोत. त्यांना बोललोय मी, साहेब पण म्हणलेले आहेत फडणवीस साहेब, राजभाऊ निर्यातीमुळे नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहू. आणि हा मी मगाच म्हणलं की थोडं फायदा नुकसान हा मुद्दा थोडा बाजूला ठेवा, परंतु देशहित हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आपल्या पंतप्रधानावरती सर्व जनतेचा विश्वास आहे. कालची सभा बघितली, अक्का जेवढी लोक होती तेवढी मोदी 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 करत, कारण त्यांनी ज्या पद्धतीने आपला देश हाताळलेला आहे ह्या सर्व गोष्टीची जाणीव निश्चितपणाने आहे. मित्रांनो, एखादा ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, विधानसभा सुद्धा असेल, थोडं मागं पुढं झालं तरी चालेल, परंतु आपल्या देशहिताची ही निवडणूक आहे. संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे आणि या निवडणुकीकडं आपण सर्वांनी खामगावकरांनी गांभीर्याने पाहावं आणि आपल्या तालुक्याचा, आपल्या गावाचा विकास करून घ्यावा अशी या ठिकाणी सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो. बराच वेळ झाला, सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले, माझ्यावरती प्रेम व्यक्त केलं, त्या प्रेमाची शंभर टक्के या ठिकाणी उतराई केल्याशिवाय माझ्यासारखा कार्यकर्ता राहणार नाही असं सगळ्यांना अभिवचन देतो. आणि सर, आता काय तुम्ही पण मध्ये म्हणले की भाऊ थोडी अंतर्गत काय कामं राहिले, त्याच्यामध्ये सुद्धा सगळा ढळता हात खामगाव करता सोडला जाईल असं या ठिकाणी सगळ्याला पुन्हा एकदा अभिवचन देऊन माझे दोन शब्द संपवतो. आज या ठिकाणी अर्चनाताई आपले उमेदवार आहेत, त्या ठिकाणी घड्याळ चिन्ह आहे, त्यांच्या घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून एक प्रचंड मताधिक्य त्यांना द्यावं एवढी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.